वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील विधानसभा निवडणूक अनुषंगाने रंजीत कांबळे यांच्या सभेकरिता राजस्थान येथील माजी उपमुख्यमंत्री सचिन पायलट यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच रणजीत कांबळेसह दिग्गज नेत्यांची मंचावर उपस्थिती होती. सचिन पायलट यांनी आपल्या भाषणातून उपस्थित नागरिक बांधवांना संबोधित करत जास्तीत जास्त मते देऊन रंजीत कांबळे यांना विजयी करा असे सांगितले. गेले अनेक वर्षापासून रंजीत कांबळे आपल्या विधानसभा क्षेत्रात अग्रसर असून त्यांनी अनेक कामे केली आहेत असे भाषणातून सांगितले.
जो कांग्रेस के कार्यकर्ता जल्दी आए.
हाँ, चलो ले लिए.
मैं सम्माननीय
20 वर्षपासून सत्तेमध्ये आहे. मागचे 5 वर्ष त्यांनी सत्ता भोगलेला आहे. या सरकार कसं आलं सत्तेमध्ये हे आपल्या सगळ्याला माहित आहे. हे मला असं वाटते आपल्या देशाच्या इतिहासमध्ये हे पहिली वेळ आहे जेव्हा या स्तरवर राजकारण गेलेलं आहे. कोणत्याही राज्यामध्ये अशा प्रकारचे राजकारण कोणी पाहिलं नाही. असो, पण सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांनी असं कोणतं काम केलं, एक काम जे उल्लेखनीय आहे ते सांगू शकणार तुम्हाला आश्चर्य वाटतं. पण आज राज्याची का परिस्थिती आहे त्यांच्याबद्दल निश्चितपणे आपण सांगू शकतो. एका बाजूने शेतकऱ्याचं बेहाल आहे आणि दुसऱ्या बाजूने महंगाई आपले कमर तोडून राहिले. आपण सगळे शेतकरी आहोत, आपल्या सगळ्याला का परिस्थिती आहे हे माहित आहे. सोयाबीनचा का भाव आहे हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. 3000 आणि 4000 मध्ये सोयाबीन खपून राहिला मार्केटमध्ये. 7000 7100 वर कापूस खपून राहिला मार्केटमध्ये. परवाचे दिवस मध्ये गावमध्ये बसून होतो आणि काही महिलासोबत चर्चा करून राहिलो होतो.
त्यांच्यामध्ये एक आमचे गावच्याच कार्यकर्त्यांनी सांगितले, सगळे लाडली बहीण बसून आहे म्हणे. ती बाई इतके चिडून बोलली. त्यांनी म्हटलं, लाडली बहीण काय म्हणे, योजना आहे, श्रावण बाळ आहे, निराधार आहे, वृद्ध कलावंत आहे, जसं हे योजना आहे हे पण योजना आहे, आम्ही मागितलं नाही म्हणे, तुम्ही घेऊन राहिले आम्ही घेऊन राहिलो, पण जे आम्हाला पाहिजे ते तुम्ही आम्हाला द्या. खतचा भाव वाढलेला आहे, बियाणाचा भाव वाढलेला आहे, औषधचा भाव वाढलेला आहे, लेबरचा भाव वाढलेला आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला सोंगासाठी 3200 रुपये लागते एकरी, 250 रुपये पोता प्रेशरचा भाव आहे. मला 1 एकर सोंगासाठी 5200 रुपये लागले. 4 क्विंटलवर मी बिटंबाट झालो, 6 क्विंटल एकरी.
Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.